संसदेच्या एप्रिल महिन्यात झालेल्या अधिवेशनात वक्फ दुरुस्ती विधेयक सादर करण्यात आलं होतं. या विधेयकावर त्यावेळी संसदेत बराच गदारोळ झाला. भाजपने हे विधेयक आणल्यानंतर भाजपला विरोध करायचा म्हणून या विधेयकाला विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीतील मित्रपक्षात चढाओढ लागली. या विधेयकाला विरोध करण्यामध्ये राष्ट्रवादीचा शरद पवार गट सगळ्यात पुढे होता. त्यातही त्यांची खिंड लढविण्याची जबाबदारी अहिल्यानगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांच्यावर होती. त्या विधेयकाला विरोध करण्यासाठी त्यावेळी खासदार लंके यांनी संसदेत केलेल्या भाषणाची सर्वदूर चर्चा झाली. परंतु त्यांना स्वतःला ही भूमिका परवडणारी आहे का? हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. कारण गेल्या 6 महिन्यात नगर जिल्ह्यातील राजकारण पूर्ण बदललं आहे. निलेश लंके यांचा प्रचार करणारे आघाडीतील अनेक नेते महायुतीत सहभागी झाले आहेत. शिवाय सेक्युलर समजला जाणारा नगर जिल्हा काही निवडणुकांपासून भगवा झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे ही भूमिका लंके यांना मारक ठरेल का? हा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. नेमकं काय चाललंय नगर जिल्ह्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेत मांडल्यानंतर त्यावर चर्चा करण्यासाठी 8 तासांचा वेळ देण्यात आला होता. या विधेयकावर चर्चा करताना खासदार निलेश लंके यांनी केंद्र सरकारवर चांगलाच निशाणा साधला. निलेश लंके म्हणाले होते की सरकार म्हणते की या विधेयकामागचा हेतू सशक्तीकरण आहे, मात्र हे विधेयक पाहिल्यानंतर असे वाटते की वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सशक्तीकरणाच्या नावाखाली वक्फ बोर्डाला कमजोर करण्याचा धोका दिसतोय. आपण सत्तेत आलो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतले, पण सत्तेत आल्यानंतर आपण त्यांचे विचार सोडले हे दुर्दैवी आहे. शिवराय हे फक्त तलवार चालवणारे योद्धे नव्हते, ते सर्व धर्मांना सोबत घेऊन जाणारे होते, असं म्हणत खासदार लंके यांनी सरकारला धारेवर धरलं. याच निलेश लंके यांच्या मतदारसंघातील मढी देवस्थानच्या मालमत्तेवर वक्फ बोर्डाने केलेला दावा त्यावेळी चर्चेत होता. असं असतानाही खासदार लंके यांनी वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध केल्यानंतर हिंदूंचा एक मोठा गट नाराज झाला. एकीकडे मोहटादेवी मोफत दर्शनाच्या नावाखाली मतदारसंघातील हिंदू महिलांसाठी ट्रिप आयोजित करायची आणि दुसऱ्या बाजूला वक्फ बोर्डाला पाठीशी घालायचे ही खासदार लंके यांच्या दुहेरी भूमिकेची त्यावेळी चांगलीच चर्चा झाली. अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचा विचार केला तर खासदार लंके यांची ही भूमिका त्यांच्या आगामी राजकारणासाठी मारक ठरेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. शरद पवारांचे राजकारण हे सेक्युलर समजले जाते. गेल्या पंधरवड्यात खासदार लंके यांनी नगरमधील व्यावसायिक अफजल शेख यांची शरद पवारांसोबत भेट घडवून आणली. आमदार संग्राम जगताप यांना कोंडीत पकडण्यासाठी खासदार लंके यांनी हा डाव खेळल्याचे त्यावेळी बोलले गेले. परंतु नगर शहर किंवा एकंदर नगर दक्षिणेचा विचार केला तर एका समाजाला खुश करून खासदार लंके यांना राजकारण करणे सोपे ठरणार नक्कीच नाहीये. शिवाय निलेश लंके यांना लोकसभेला मदत करणारे दक्षिणेतील अनेक दिग्गज सध्या महायुतीत सहभागी झालेले आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी या नेत्यांनी सत्तेत येत बेरजेचे राजकारण केले आहे. त्यात श्रीगोंद्याचे नागवडे, जगताप, नगर शहरातील अनेक नगरसेवक यांचा समावेश आहे. त्यामुळे 2029 मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीला खासदार लंके यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. एवढंच कशाला, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही पारनेर तालुक्यात खासदार लंके यांना मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यामुळे त्यांची एका समाजाचा मसीहा होण्याची ही भूमिका त्यांच्यासाठी अडचणीची ठरेल का, असा प्रश्न सध्या विचारला जाऊ लागला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.